AHMEDNAGAR जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील बँक ऑफ maharashtra या शाखेचे शाखाधिकारी हे शेतकरी, महिला व खातेदारांची अडवणूक करून मनमानी कारभार करत असल्याचा तक्रार असल्याने शाखाधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी आंदोलन सुरू आहे. थाटे येथील सरपंच तथा भारतीय जनता पक्षाच्या महिला तालुकाध्यक्षा शीतल परमेश्वर केदार यांनी maharashtra बँकेच्या शाखेसमोर बोंबाबोंब व ढोल वाजवून आंदोलनाचा इशारा देऊन आज बँकेसमोर परमेश्वर केदार व संतप्त शेतकरी, महिला, खातेदार यांना बोंबाबोंब आंदोलन शांततेत सुरू असताना अज्ञात इसमाने पेट्रोलने भरलेल्या बाटल्या आंदोलन कार्यकर्त्यांच्या अंगावर फेकून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. मात्र शेवगाव पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे व पोलीस नाईक नेताजी मरकड यांनी आंदोलन शांततेत करण्याचे आवाहन केले. बँकेचे वरिष्ठ अधिकारी प्रसाद मते, गोकुळभाऊ दौड यांनी मध्यस्थी करून शाखाधिकारी यांची बदली करण्याचे आश्वासन दिल्याचे आंदोलन मागे घेण्यात आले.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आता लेखी नाही दिलेलं पत्र दिलेलं आहे, तर आम्ही त्या इथं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आणि जर हा अधिकारी उद्या इथं पुन्हा जर आला तर आम्ही याच्यापेक्षा म्हणजे आंदोलन, मोठं आंदोलन करू आणि बँक टाळे ठोक आंदोलन करू. इथं कोणतंही निवेदन न देता आम्ही यांच्यावर म्हणजे गाढव सोडू आम्ही बँकेमध्ये, असं मोठं आंदोलन करू यांच्या विरोधात.
जे आज ह्या आंदोलनाला गावकरी उपस्थित राहिले त्या सर्व गावकऱ्याचे मी आभार मानतो. आणि आता मला साहेबांनी आम्हाला लेखी पत्र असं दिलेलं आहे का त्या अधिकाऱ्याला त्याची चौकशी करून त्याची कारवाई करून आम्हाला कायमस्वरूपी माणूस देण्यात येईल. आणि असं पण दिलेलं आहे का उद्यापासून हा जुना अधिकारी ह्या बँकेत कधी येणार नाही. तुम्हाला जेव्हा अधिकारी उपलब्ध होईल आम्हाला 4 दिवस 8 दिवसात त्यावेळेस आम्हाला अधिकारी मिळेल. आणि जे लाडक्या बहीण PM किसान योजनेचे जे लोकांचं पेमेंट आहे होड लावलेलं हे सर्वांचं होड काढल्या जाईल आणि त्या लोकांना पेमेंट भेटून जाईल सगळ्याला, असं म्हणून आम्ही आमचं आंदोलन आज स्थगित करीत आहोत.
आपण जे काही आंदोलन केलेलं आहे बँकेच्या याच्या अधिकाऱ्याच्या संदर्भात, त्याच्या संदर्भात बँकेनं सर्व आपल्याला रायटिंगमध्ये दिलेलं आहे की याच्यावर योग्य तो निर्णय आम्ही कायमस्वरूपी घेण्यात येऊ, तात्काळ योग्य तो निर्णय आपला घेण्यात येईल असं बँक प्रशासनाच्या वतीने कळवण्यात आलेलं आहे. आणि आपल्या आंदोलनाला यशस्वीपणे आम्ही साथ दिलेली आहे. धन्यवाद.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.